नमस्कार. महाराष्ट्र राज्य कृतिशील निवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना पुणे या संस्थेमार्फत मी आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मी गिरीश सांगळे, या संस्थेचा तांत्रिक सल्लागार आणि सहकोषाध्यक्ष. आज या ठिकाणी आपण श्री Ravindra Dhongde सर यांना बोलवले आहे. हे या संस्थेचे उपाध्यक्ष तर आहेतच, सेवानिवृत्त माजी संचालक लेखा व कोषागारे आहेत, माजी राजपत्रित अधिकारी महासंघाचे ते माजी अध्यक्ष पण आहेत आणि महाराष्ट्र राज्य शासकीय आणि निमशासकीय निवृत्ती वेतनधारक संघटना समन्वय समितीचे ते समन्वयक पण आहेत. नमस्कार धोंगडे सर.
नमस्कार
सर. थोडक्यात म्हणजे असं आहे की सध्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासाठी त्यांच्या त्यांच्या पदाप्रमाणे अनेक संघटना कार्यरत आहेत. तर आपली ही संघटना स्थापन झाल्यापासून आपण असं वेगळ्या पद्धतीने काय काम करतात?
चांगला प्रश्न विचारला गिरीशजी. मी थोडक्यात आपल्याला आपल्या संघटनेचा परिचय करून देतो. दोन हजार चौदा साली आपल्या मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे भीष्म पितामह असं आपण ज्यांना म्हणतो असे श्री र ग कर्णिक, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे निवृत्त मुख्य सचिव श्री अरुण बोंगीरवार आणि निवृत्त पोलीस महासंचालक श्री अरविंद इनामदार यांनी एकत्र येऊन एक संघटना स्थापन केली. ती संघटना म्हणजे आपली महाराष्ट्र राज्य कृतिशील निवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना ही होय. दोन हजार चौदामध्ये जेव्हा ही संघटना स्थापन केली त्यावेळेस या सर्व महनीय व्यक्तींचा असा उद्देश होता की ज्येष्ठ नागरिकांना अनेक प्रश्नांना आपल्याला सामोरे जावं लागतं, तर त्याच्यासाठी जे शासकीय सेवेमधले अनुभवी लोक आहेत, जे निवृत्त जरी झाले तरी त्यांच्यामध्ये काम करण्याची उमेद आणि कार्यशक्ती ही अबाधित असते. त्यामुळे त्यां त्याचा वापर करून ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, निवृत्तीवेतनधारकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काम करावं हा त्यामागचा मुख्य उद्देश होता. तर दोन हजार चौदामध्ये ही स्थापना झाली, परंतु पुढे दुर्दैवाने काय झालं की हे जे संस्थापक होते हे हळूहळू एक एक जण त्यातले वारले आणि त्यामुळे संघटना जशी पाहिजे त्या प्रमाणामध्ये वाढू शकली नाही. मध्यंतरी कोविडचा कालावधी आला आणि त्यामध्ये संपर्क प्रत्यक्ष लोकांचा बंद झाला. परंतु हा कालावधी संपल्यानंतर आपल्या राजपत्रित अधिकारी महासंघाचे माजी अध्यक्ष श्री मनोहर पोकळे यांनी कार्याध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेतली आणि आपल्या संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत दळवीजी निवृत्त सचिव, त्याचप्रमाणे श्री व्यंकटरावजी गायकवाड आपले विशेष अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी संघटनेच्या कामाला गती दिलेली आहे. आता निवृत्तीवेतनधारकांच्या अनेक संघटना आहेत, त्या आपल्या परीने निवृत्तीवेतनधारकांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करत आहेत. मग इतक्या संघटना असताना आणखी एका संघटनेची गरज काय असा प्रश्न कोणालाही पडू शकतो. परंतु त्या बाबतीत मी सांगू इच्छितो की आपला उद्देश फक्त निवृत्तीवेतनधारकांचे प्रश्न सोडवावेत असा नसून व्यापक उद्देश आहे. ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सोडवावेत हा तो उद्देश आहे. निवृत्तीवेतनधारक तर त्यामध्ये आहेतच, ते प्रामुख्याने राहणारच, परंतु त्याशिवाय निवृत्त आपल्या ज्येष्ठ नागरिकांना अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागतं. त्यामध्ये आरोग्यविषयक प्रश्न असतात, काही वेळा ज्येष्ठ नागरिकांचा छळ होतो घरामध्ये, असे प्रश्न असतात. काही जणांचे आणखी इतरही प्रश्न असतात की जिथे काउन्सिलिंगची गरज असते. तर असे सर्व प्रश्न हाताळण्याचा आपल्या संघटनेचा प्रयत्न. तर त्या दृष्टिकोनातून आपली संघटना विविध कार्यक्रम राबवत असते. तर हा मुख्यतः आपला फरक आहे इतर संघटनांमध्ये आणि आपल्या संघटनेमध्ये.
सर, खूप छान माहिती दिली तुम्ही. आता सगळ्या निवृत्तीधारकांना कळेल ही संघटना वेगळी काय आणि विशेष काय. सर, ज्येष्ठ नागरिकांना सध्या सतावणारा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे त्यांच्या आरोग्याबाबत. आपली संघटना आरोग्याच्या बाबतीत पेन्शन निवृत्तधारकांना काय करते?
जसं जसं वय वाढत जातं तसं आरोग्यविषयक समस्या देखील आपल्याला भेडसावत असतात. या दृष्टीने आपण बरंच मोठं काम महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. आपल्याकडे आपलेच सदस्य असलेले निवृत्त वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर नजम कादरी, तर ते नाडीतज्ञ आहेत. म्हणजे देशातले ते नामांकित असे नाडीतज्ञ आहेत आणि केवळ नाडी तपासणी करून ते पूर्ण वैद्यकीय काय समस्या आहेत याविषयी ते मार्गदर्शन करतात. तर त्यांची शिबिरं आपण मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आयोजित केलेली आहेत आणि हजारो लोकांनी या संधीचा फायदा घेतलेला आहे.
आणि सध्या ज्येष्ठ नागरिकांना सतावणारा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे त्यांच्या डोळ्याची समस्या. त्याच्याविषयी पण आपण एक मध्ये काहीतरी शिबिर घेतलं होतं ना.
उतार वयामध्ये डोळ्यांच्या समस्या प्रामुख्याने भेडसावत असतात. तर त्यासाठी आपण कॅम्प आयोजित केलेले आहे, ज्याच्यामध्ये डोळ्यांची तपासणी करून मग काय करायला पाहिजे किंवा काही त्याचे चष्म्याचे काही बद बदल असतील किंवा कॅटरॅक्टसारख्या गोष्टी असतील त्याविषयी काय करायला पाहिजे याविषयी मार्गदर्शन करणारे कॅम्प आपण आयोजित केलेले आहेत.
सध्या सगळीकडे मोबाईलचं युग आहे आणि या मोबाईलच्या युगामध्ये आजकाल ज्येष्ठ नागरिकांना खूप फसवणूक केली जाते. पेपर उघडला, कुठं काय उघडला तर आपण फक्त तेवढंच ऐकायला मिळतं की या नागरिकाची एवढी फसवणूक झाली. ज्येष्ठ नागरिक नाही, सर्वांचीच फसवणूक होती, पण ज्येष्ठ नागरिकांना त्या बाबतीत कारण ते टेक्नोसावी नसल्यामुळे त्यांना ते घाबरतात आणि याविषयी त्यांना जनजागृती करणं फार गरजेचं आहे. याविषयी आपल्या संघटनेने आतापर्यंत काय कारवाई केली?
सध्याच्या काळातला हा फार मोठा प्रश्न आहे.
कारण काय झालं, जसं जसं तंत्रज्ञानामध्ये प्रगती होत आहे तसं त्या तंत्रज्ञानाचा वापर करून फसवणुकीचे प्रकार देखील मोठ्या प्रमाणात होत आहेत. बऱ्याचदा काय होतं की ज्येष्ठ नागरिक अशा टेक्नो टेक्नो सॅव्ही म्हणतो आपण तसे नसतात आणि त्याचा गैरफायदा घेऊन तुमचा ओ टी पी द्या, तुमचे के वाय सीचे डिटेल्स द्या किंवा एखादा ॲप डाउनलोड करायला लावून त्याच्या सगळ्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर नियंत्रण मिळवणे आणि त्यातून सगळे आपले आर्थिक गैरव्यवहार करणे, अशा प्रकारचे फसवणुकीचे प्रकार वारंवार घडताना आपण ऐकतो. वृत्तपत्रामध्ये देखील अशा बातम्या सातत्याने येत असतात. तर याबद्दल जागरूकता आणणे अतिशय आवश्यकता आहे आवश्यक आहे. तर त्या दृष्टीने आपण आता काय केलंय की सायबर सिक्युरिटी हा जो विषय आहे तर त्या विषयातले जे तज्ज्ञ आहेत त्यांना बोलून त्यांची व्याख्यानं आपण जागजागी आयोजित केलेली आहे. जसं आता उदाहरणार्थ नाशिकचे एक तज्ज्ञ आहेत ओंकार गंधे नावाचे, तर त्यांना बोलावून आपण नगरला तसंच इथे पुण्यामध्ये देखील त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं होतं. तर अशा प्रकारची जाणीव जागृती करणं हा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे.
सर, सायबर गुन्हेगारी तर आजकाल फार फोफावलेली आहे, पण आता सध्या काय म्हणते का, ज्येष्ठ नागरिकांचे प्रचंड प्रमाणात छळ होतोय. तर त्याचे खूप उदाहरणं आपल्याकडे आहेत. खूप लोक आपल्याकडे येतात आणि ते त्यांच्या कुटुंबातले, त्यांचे सुना, त्यांचे मुलं, त्यांचे नातवंड हे ज्येष्ठ नागरिकांच्या पेन्शनवर गदा आणतात, त्यांना खूप मानसिक छळ करतात. या बाबतीत आपण काय करतात का?
खरं आहे, समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात. आपल्या आईवडिलांची काळजी घेणारे श्रावणबाळ तर असतातच, परंतु त्यांनाच लुटून त्यांना अडचणीत आणणारी मुलं देखील असतात, सुना देखील असतात. तेव्हा या बाबतीत ज्येष्ठ नागरिक असहाय्य होऊन जातात, त्यांना मदतीची आवश्यकता असते. ही गरज लक्षात घेऊन आपल्या संघटनेने आपल्याकडे काही निवृत्त काउन्सिलर्स आहेत जे शासकीय सेवेमध्ये काउन्सिलिंगचं काम करत होते, त्याचबरोबर काही वकील आहेत, तर त्यांच्या मदतीने आपण त्यांना कायदेशीर सल्ला देतो. त्याचप्रमाणे त्यांना आपण मार्गदर्शन करतो की अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय केलं पाहिजे किंवा त्यांच्या कुटुंबियांना देखील संपर्क साधून त्या प्रश्नातून कसा मार्ग काढता येईल याविषयी आपली संघटना काम करते.
मृत्यू हा सगळ्यांना अटळच आहे. तर आता दोन जोडीदार असतात, त्यापैकी एक कोणतरी अगोदर जातो, एक तसाच राहतो. आणि आजकाल काय सर्वांचे मुलं बाहेरगावी शिकायला असतात, बरेचसे ज्येष्ठ नागरिक हे एकटे एकटे राहतात. ते एकटे नागरिकांना सुद्धा खूप प्रश्न येतात, त्यांना कोणाच्या तरी आधाराची गरज असते. तर या बाबतीत आपली संघटना सध्या काय काम करते?
ज्येष्ठ नागरिकांना भेडसावणारा हा एक प्रश्न आहे की दोघांपैकी म्हणजे नवरा बायको असतील तर त्यापैकी एखादा सोडून जातो, जग सोडून जातो. अशा वेळेस जो सदस्य मागे राहतो त्याला मानसिक आधाराची गरज असते, तो एकटा पडतो. घरामध्ये मुलं, सुना, नातवंड हे आपापल्या कामामध्ये बिझी असतात, नोकरीमध्ये असतील, व्यवसायामध्ये असतील, शिक्षणामध्ये असतील, त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधायला कोणी नसतं. अशा वेळेस त्यांना आधार देणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. तर आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून असा प्रयत्न करत आहोत की असे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना मानसिक आधाराची गरज आहे त्यांनी आपल्याकडे नोंदणी करावी आणि आपण आपल्या सदस्यांमार्फत त्या स्थानिक ठिकाणी जे कोणी उपलब्ध असतील त्यांच्यामार्फत अशा ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क साधून त्यांच्या काही आवश्यकता आहेत का, त्यांना काय मदत करता येईल ते पाहतो आणि त्यांना तो मानसिक आधार देण्याचं काम आपल्या संघटनेमार्फत करण्यात येत आहे. तर प्रामुख्याने आपण नांदेड, नाशिक, नगर अशा ठिकाणी हा उपक्रम यशस्वीरित्या राबवलेला आहे. आपल्याकडे जे काउन्सिलर्स आहेत त्यांचीसुद्धा या बाबतीत आपल्याला मदत होते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना काय असतं की बोलायला कोणीतरी पाहिजे असतं, आपलं मन मोकळं करायला पाहिजे असतं. तर संघटनेच्या माध्यमातून काय होतं, जर ज्येष्ठ नागरिक असे एकत्र आले तर त्यांचा आपसात संवाद होतो आणि त्यातून आपल्या समस्यांमधून काय मार्ग काढायचा याविषयी देखील माहिती त्यांना मिळत असते. त्यामुळे या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, निवृत्तीवेतनधारकांनी आपल्या संघटनेमध्ये कामामध्ये सामील होणं हे त्यांच्या भल भल्यासाठी खूप उपकारक ठरेल असं मला वाटतं.
ज्येष्ठ नागरिकांचे अनंत प्रश्न शासन दरबारी प्रलंबित असतात, ते त्यासाठी खूप प्रयत्न करत असतात.
बरोबर.
त्यांना खूप लोक मध्ये भेटतात, मध्ये ते काय म्हणते एजन्सी लावते जाते, ते पण ते लोक त्यांना फसवतात. त्यामुळे त्यांचा मानसिक खूप छळ होतो, त्रासदायक होतं त्यांना. तर असे काही प्रश्न आपल्याकडून सोडवले जातात का?
नक्कीच या बाबतीत आपली संघटना पेन्शनर्सना मदत करत असते. यात काय होतं, मुख्यतः अज्ञान हे त्याचं मुख्य कारण आहे की पेन्शन प्रकरण प्रलंबित राहिलं याचं मुख्य कारण कोणी काय करायचं याच्याबद्दल निश्चित माहिती नसणे हेच बऱ्याचदा कारण असतं. किंवा काही प्रकरणामध्ये विभागीय चौकशा असतात, काही पोलीस केसेस असतात किंवा रेकॉर्ड अपूर्ण असल्यामुळे ते निवृत्तीवेतन प्रकरण मार्गी लागू शकत नाही, अशी काही केसेस असतात. तर यासाठी आपली संघटना या निवृत्तीवेतनधारकांना मार्गदर्शन करते. तसंच त्यांचं प्रकरण ज्या कार्यालयाकडे प्रलंबित आहे त्या कार्यालयाशी पत्रव्यवहार करून, शक्य झालं तर प्रत्यक्ष संपर्क साधून त्या प्रश्न ते प्रश्न सोडवून त्यांचं निवृत्तीवेतन प्रकरण कसं मार्गी लागेल हे आपण पाहतो. अशी शेकडो प्रकरणं आपल्याकडे आलेली आहेत आणि त्यातून आपण त्यांना मार्गदर्शन करून त्यांची प्रकरणं मार्गी देखील लावलेली आहेत.
आपण ही प्रकरणं मार्गी लावली त्याबद्दल बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रियाही आल्या आणि काही लोकांनी आपल्याला लेखी पण कळवलं की म्हणजे संघटना हे धन्यवाद म्हणून. सर, आपण खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली, त्यामुळे संघटना आणि संघटनेचं कार्य हे जनमानसांपर्यंत पोहोचण्यास चांगली मदत होईल असं मला वाटतं. तर सर्व सदस्यांना विनंती आहे की प्रत्येकाने हे मेंबरशिप वाढवणं फार गरजेचं आहे. सदस्य संख्या वाढली की संघटना एकजूट वाढते, एकजूट वाढली की शासन दरबारी आपले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते आपण सोडवण्यास आपल्याला मदत होईल. धन्यवाद सर.
धन्यवाद. आज आपण या माध्यमातून आपल्या सर्व सदस्यांशी संवाद साधण्याची संधी मला दिली, याबद्दल पुनश्च एकदा आभार.